Sponsored by Doctor Asadullah Khan English Medium School, Solapur. Admissions are open.
Solapur शहरातील शांतता व सुव्यवस्थेस बाधा पोहोचवणारे शिवाय महिला अत्याचार, ठार मारण्याचा प्रयत्न करणे, मारामारी करणे, खंडणी मागणे, दरोडा टाकणे, घरफोडी करणे, महिलांवरील अत्याचार करणे, सोनसाखळी चोरणे अशा विविध प्रकारचे गुन्हे दाखल असलेले आरोपींना सोलापूर शहर जिल्ह्यातून तसेच धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार करण्यात आले आहे. यात दीपक मोहन जाधव, वय वर्ष 25, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी, सचिन कल्लप्पा वनमाने, वय वर्ष 27, राहणार कल्याण नगर भाग 3, जुळे सोलापूर, कपिल ज्ञानेश्वर भांडेकर, वय वर्ष 27, राहणार वडार गल्ली, बुधवार पेठ आणि महिला नामे फरजाना अब्बास शेख, वय वर्ष 42, राहणार अ गोदुताई विडी घरकुल, सोलापूर. या सर्वांना विजय कबाडे, पोलीस उपायुक्त, परिमंडळ सोलापूर शहर यांनी कारवाई करून धाराशिव व सोलापूर जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार केले आहे.